पहिल्यांदा तर सागर बंगला हा सरकारी आहे. कोणीही सरकारी कामाने कधीही सागर बंगल्यावर येऊ शकतं, कोणाची अडवणूक नाही. दुसरी गोष्ट, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं, कुठल्या निराशेतून ते बोलतायत, कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही. ते जे बोलले ते बिनबुडाचं आहे, धादांत खोटं आहे, हे त्यांना देखील माहिती आहे. मराठा समाजाकरता मी काय केलं मुख्यमंत्र्यांनी आत्ता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे. आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे, त्याची सुरुवात मी केली आहे, त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या आहेत, त्या योजनांमध्ये वाढ केलेली आहे. मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं, जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं. माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले होते आणि त्यांच्यासोबत जे काही ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या, जे काही असेल, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ते मुख्यमंत्री हे आरक्षण टिकवू शकले नाहीत, हे देखील आपण सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं आहे. त्यामुळे कोणाच्या म्हणण्याने मराठा समाज त्या गोष्टीवर विश्वास ठेवेल असं मानणाऱ्यांपैकी मी नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे, ती योग्य वेळी बाहेर येईल. तूर्तस एवढंच आहे, कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही, पण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई ही करावीच लागेल.
सलाईनमधून सलाईनमधून मला वीज देऊन ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला असा आरोप आहे.
मुख्यमंत्री जी, जिस तरीके का मुख्यमंत्री जी मुख्यमंत्री जी जिस तरीके जिस तरीके की भाषा जरांगे पाटिल यहाँ पर इस्तेमाल कर रहे हैं, मधला गंभीर आरोप आहे सर.
सलाईनचे आरोप सलाईनचे गंभीर आरोप आहे.
मला मी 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 तुम्हाला तुम्हाला प्रश्न विचारतो, सोडून द्या, तुमचा तरी विश्वास आहे का?
आरोप केलाय त्यांनी.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सोडून द्या, तुमचा तरी विश्वास आहे का? अशा गोष्टीला उत्तर तरी द्यायच्या, तुम्हालाही समजलं पाहिजे. तुम्ही मला असे प्रश्न विचारता, मला तुमचं आश्चर्य वाटतं.
मुख्यमंत्री जी, मुख्यमंत्री जी, एक तरफ किसानों का आंदोलन चल रहा है तो दूसरी तरफ महाराष्ट्र में चुनाव सामने है, इसलिए आपको लगता है कि यह साजिश के तहत जो है मनोज जरांगे इस तरह से निकले हैं और क्या इसके पीछे कोई राजनीतिक साजिश आपको नजर आती है और आप जांच करेंगे इस?
हाँ, नहीं, इसलिए तो मैंने पहले कहा कि जब एक कार्यकर्ता के रूप में एक समाज के लिए जो लड़ता है न्याय दिलाने के लिए, तब तक हमने पूरा उनको सहयोग किया. क्या नहीं किया हम लोग ने, सब कुछ किया है. और अब जब उनकी बोली भाषा बदल गई है, जैसे डीसीएम साहब ने बोला कि जो शरद पवार, उद्धव ठाकरे जो बोल रहे हैं वो, वो वही भाषा बोल रहे हैं, इसका मतलब ये साजिश है और ये साजिश का पर्दाफाश तो होगा. इसमें कोई कानून के सामने कोई छोटा बड़ा नहीं है. जब तक हम समझते थे एक ईमानदारी से लड़ाई लड़ रहे हैं, हम उसके लिए सब कुछ किया. मुख्यमंत्री किधर जाता है, कितने आंदोलन हुए आज तक. इसलिए अपने अपने सीमा में हर एक ने रहना चाहिए. सरकार सबका है और सरकार सबके लिए कर रहा है. हमने जो शब्द दिया था वो पूरा किया है, किसी अन्य समाज को अन्याय नहीं करते हुए. ये तो मराठा समाज में खुशी की लहर है. अभी ये बार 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 ये मांग एक होने के बाद दूसरा, ए होने के बाद बी, बी होने के बाद सी, सी होने के बाद डी, वो सब देने के बाद फिर तो राज, राजनीति की भाषा बहुत चालू हो गई. ये ऐसे कौन से देवेंद्र जी ने अगर मराठा समाज को नहीं देना होता तो उनके समय में मराठा आरक्षण कैसे मिलता? मराठा समाज को आरक्षण भी मिला, हाईकोर्ट में उसको वैलिड भी हुआ और सुप्रीम में जब गया तो मुख्यमंत्री कौन थे? पांच हजार लोगों को नौकरियां देने की बात थी तो यही एकनाथ शिंदे ने कहा था जो भी होगा उसका जिम्मेदार हम हैं, हम फेस करेंगे. पांच हजार लोगों को नौकरी देने का हिम्मत हम लोग ने दिखाया है. तो जो बोलने वाले जो है उन्होंने सिर्फ मराठा समाज का इस्तेमाल किया है. अब जब दिया है तो बोलते टिकेगा नहीं. अरे क्यों टिकेगा नहीं, उसका तो रीजन बताओ. ये मराठा आरक्षण पूरा पूरा ऐसी तरह से दिया है कि जो सुप्रीम कोर्ट ने जो ऑब्जर्वेशन, जो त्रुटियां, खामियां निकाली थी उसे पूरा किया है. चार लाख लोगों को काम पे लगाया था इसमें. हर जिले में, हर हर कलेक्टर ऑफिस में विशेष ऑफिस खोला था इसके लिए. और जो दिया है तो उसे पॉजिटिव बात करनी चाहिए. इसका मतलब राज्य में कानून व्यवस्था बिगाड़ना, ये सामने चुनाव देखकर राजनीति की रोटियां सेकना, ये लोग बहुत भली भांति जानते हैं. बहुत समझदार महाराष्ट्र की जनता है. ये तुम्हारा उनको वो सही जगह दिखाएंगे. इसके पीछे जो भी साजिश है, वो साजिश तो उसका पर्दाफाश तो होगा ही.
लगातार जो भूमिका बदल रही है मनोज जरांगे पाटिल की, पिछले तीन महीने से आपसे लगातार मांग बढ़ते जा रही है. अब जब आरक्षण की मांग पूरी होती है, उसके बाद राजनीतिक आरोप प्रत्यारोप शुरू हो जाते हैं, इसको कैसे?
ये देखो, महाराष्ट्र की संस्कृति है. इतने निचले स्तर पर आरोप लगाना आंदोलनकारियों ने, ये शोभा नहीं देता. ये उनकी बोली नहीं है, ये और किसी की बोली है. और इसलिए मैं अभी भी कहूंगा कि उन्होंने इससे बलि पड़ना नहीं चाहिए, लोगों के बहकावे में नहीं आना चाहिए. जो लोग जो आज जिन्होंने इतने साल राजनीति की, जब उनके हाथ में था मराठा समाज को आरक्षण देना, तब नहीं दिया, वंचित रखा सबको. और जब हमने देने की हिम्मत बताई तो उसके साथ में जैसे सहयोग करना चाहिए, न कि कानून व्यवस्था बिगाड़ के संभ्रम निर्माण करना चाहिए.
माझा एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री
मग कारवाई का होत नाही सर त्याच्यावर? कारवाई करायला
कानून के सामने कोई भी छोटा बड़ा नहीं है, मैंने बताया है आपको.
मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या विरुद्ध कुणी समाज माध्यमांवर आरोप केले तर आतापर्यंत अनेकदा गुन्हे दाखल झालेले आहेत.
अरे, मुख्यमंत्र्यांनी तर जेलमध्ये टाकले आरोप केले तर राणेंना आणि त्या कंगना रणावतला आणि त्या कोण तो आपला राणा, नवनीत राणा, त्याला चाळीस दिवस जेलमध्ये टाकला, देशद्रोहाचा खटला भरला.
जरांगे तेच मला तेच मला विचारायचंय, तर फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर जरांगेंविरुद्ध आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
मग याच्यावर का नाही होत आहे? एवढं केलं, कारवाई व्हायला पाहिजे.
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये.
आणि दुसरा प्रश्न दुसरा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही अडीच वर्षाच्या काळात सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकवलं नाही महाविकास आघाडी सरकारने असं म्हणाला होता.
संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील होता आणि त्याच्यात अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते.
हा, मग काय झालं?
याच्यामध्ये कुठं एक पक्षीय
अजितदादा पवार काय उपसमितीचे अध्यक्ष होते का मुख्यमंत्री होते?
नाही नाही असं नाही, पण पक्षीय पातळीवर
अरे, असं काय, तुम्ही बघा, आरक्षण जे टिकलं हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही का?
त्या मला
का? याचं कारण जे आहे हे तुम्हाला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि त्या सगळ्या त्रुट्या ज्या आहेत आणि जी निरीक्षण आहे ती आम्ही पूर्णपणे या मागासवर्ग आयोग आणि आपल्या सर्वेमध्ये त्याची नोंद घेतलेली आहे.
माझा प्रश्न माझा प्रश्न वेगळा आहे. त्या समितीमध्ये आपणही होता, त्या गव्हर्नमेंटमध्ये अजितदादा
हा, होतो ना. मी मुख्यमंत्री नव्हतो, मी त्या उपसमितीचा अध्यक्ष पण नव्हतो.
ते अडथळे त्यावेळेला कोणते अडथळे आले असं मला विचारायचं.
अरे, अडथळे सगळे दूर केले आम्ही. तुम्हाला मी सांगतो, राज्य सरकार ते पूर्णपणे आरक्षण टिकवणार आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणेच आम्ही आरक्षण दिलेलं आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.